हनुमान जन्मोत्सवानिमित्त विजयनगर येथील हनुमान मंदिर येथे करण्यात आले महाप्रसादाचे वाटप. नांदेड शहरातील विजयनगर भागात असलेल्या हनुमान मंदिर येथे दरवर्षी विविध धार्मिक कार्यक्रम राबविले जातात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हनुमान जन्मोत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला. गेल्या तेरा वर्षांपासून भाविक भक्तांसाठी या ठिकाणी महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. यावेळी उपस्थित भाविक भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी विठ्ठल पाटील डक, मुन्ना कदम, अनिल पुयड, उमाशंकर कदम, निखिल चौधरी, मंगेश मोतेवार, मनोज नांगरे, अनिल कदम, दिलीप सिरसाट, गजानन गोरे, धोंडीराम गबाळे, बाळकृष्ण मराठे, धीरज मराठे, महेश कोळेश्वर यांच्यासह इतर अनेक भाविक भक्तांची यावेळी उपस्थिती होती.
जय श्रीराम. हनुमान जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज विजयनगरमध्ये महाप्रसाद ठेवलेला आहे, तरी भाविक भक्तांनी लाभ चालू आहे घेणे, तरी राहिले असले तर घेऊन जाणे लाभ. विजयनगरमध्ये आमचे तेरावं वर्ष आहे म- महाप्रसादाचं. भजन वगैरे सगळं इथं भाव भाविक भक्त येऊन भजन वगैरे राहते चालू दरवर्षीप्रमाणे, यावर्षी पण झालेलं आहे.
हनुमान जयंतीनिमित्त मागच्या तेरा वर्षापासून हनुमान मंदिर मंगल कार्यालय या परिसरात महाप्रसादाचं आयोजन केलं जाते. सदरील महाप्रसादासाठी आजूबाजूच्या कॉलनीमधले बरेच भाविक भक्त येऊन लाभ घेतात. हनुमान मंदिर मंगल कार्यालयातर्फे दरवर्षी बरेच विविध धार्मिक कार्यक्रम घेतले जातात. या धार्मिक कार्यक्रमासाठी विजयनगरमधील सर्वच ज्येष्ठ थोर महिला भगिनी यांचा सहभाग असतो. हनुमान जयंतीच्या या पावन याच्यानिमित्त सर्वांना हनुमान जयंतीच्या शुभेच्छा. यावर्षी लोकसभेचे मतदान होत आहे. सर्वांना एक अशी कळकळीची विनंती आहे की मतदान करा, आपला मतदानाचा हक्क बजावा. हीच हनुमान जयंतीच्या निमित्त या ठिकाणी मी मार्गदर्शन करतो किंवा शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय श्रीराम.
हनुमान जन्मोत्सवाच्या सर्व भाविक भक्तांना हार्दिक शुभेच्छा. आज आमच्या गल्लीमध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हनुमान जन्मोत्सव चांगल्या प्रमाणामध्ये, मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे आणि या निमित्तानं आमच्या विजयनगरसोबतच आजूबाजूच्या परिसरातील सगळे भाविक भक्त येऊन इथं महाप्रसादाचा लाभ घेतात. हा कार्यक्रम आम्ही गेल्या बा दहा बारा वर्षापासून चालू केलेला आहे. तसा तर आमच्याकडं हनुमान जीर्णोद्धाराचा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे पन्नास वर्ष झालं चालू आहे, पंचवीस वर्ष झालं. पण हा हनुमान जयंतीचा जन्मोत्सवाचा कार्यक्रमसुद्धा आम्ही इथं चालू केलेला आहे. आमच्या परिसरातील सगळे हे भाविक भक्त मिळून आम्ही सगळे मिळून हा कार्यक्रम मोठ्या उत्साहानं पार पाडतो. माझी सर्वांना विनंती आहे की सर्वांनी येऊन महाप्रसादाचा लाभ घ्यावा. आणि आताच माझे मित्र कदम पाटील बोलल्याप्रमाणे सगळ्यांनी मतदानाचा हक्क यावर्षी बजावला पाहिजे. घरात बसायचं नाही, मतदान करून कोणाही पक्षाला करा, पण मतदान करून मतदानाची टक्केवारी वाढवायची विनंती मी सगळ्यामार्फत करतो.
सर्वांना हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. गेली तेरा वर्ष झालं नांदेड हाऊसिंग सोसायटी हनुमान मंदिर मंगल कार्यालय येथे आमचे आदरणीय विठ्ठल पाटील डक, गबाळे सावकार, धीरज मराठे आणि समस्त मित्रपरिवार यांच्यातर्फे जे हनुमानाचा महाप्रसाद आयोजित केला आहे, दरवर्षी लोक त्याचा लाभ घेतात.